नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर Anganwadi राज्यातील 1 लाख अंगणवाड्या होणार शाळांशी लिंक, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता राज्यातील 1 लाख अंगणवाड्या कशा पद्धतीने शाळाशी लिंक होणार आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, Anganwadi update, राज्यातील 1 लाख अंगणवाड्या होणार शाळाशी लिंक. बघा काय सांगतोय अपडेट. आतापर्यंत शालेय शिक्षण विभागापासून अलिप्त असलेल्या राज्यातील 1 लाखांवर अंगणवाड्या आता प्राथमिक शाळांसोबत जोडल्या जाणार आहेत. या नव्या शिक्षण धोरणातील आकृतिबंधानुसार 3 ते 6 वर्ष वयोगटातील मुलांच्या शिक्षणावर भर देण्यासाठी हा बदल या ठिकाणी करण्यात येणार आहे. त्यासाठी शिक्षण मंत्रालय आणि महिला बालविकास मंत्रालयाने एकत्रित पाऊल उचलत संबंधित यंत्रणांना कार्यवाहीच्या लेखी सूचना केल्या आहेत. महाराष्ट्रात सध्या 1,10,525 Anganwadi हे केंद्र कार्यरत आहेत, तर 1,08,237 शाळा आहेत आणि त्यातील 79,158 शाळांमध्ये प्राथमिकचे वर्ग आहेत. या नव्या राष्ट्रीय शिक्षण धोरणानुसार आता शालेय शिक्षणाचा आकृतिबंध हे बदलला आहे. पूर्व प्राथमिक शिक्षणाचे 3 वर्ग तसेच इयत्ता पहिली व दुसरी असे 5 वर्ष मिळून पायाभूत शिक्षण हा स्तर निर्माण करण्यात आला आहे. बघा, एकूणच पूर्व प्राथमिक शिक्षणाचे 3 वर्ग आणि इयत्ता पहिली व दुसरी असे 5 वर्ष मिळून पायाभूत शिक्षण जो आहे तो पायाभूत शिक्षण स्तर निर्माण करण्यात आलेला आहे. परंतु सध्या महाराष्ट्रात पूर्व प्राथमिक शिक्षण देणाऱ्या अंगणवाड्या या महिला व बालविकास विभागाच्या अखत्यारीत आहेत. त्यामुळे पायाभूत स्तराचे शिक्षण देताना अडचण निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे अंगणवाड्या प्राथमिक शाळांना जोडण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यासाठी केंद्रीय शिक्षण मंत्रालयाचे सचिव संजय कुमार आणि महिला व बालविकास मंत्रालयाचे सचिव अनिल मलिक यांनी महाराष्ट्राला संयुक्त पत्र पाठवले असून त्यात Anganwadi व शाळांची जोडणी करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. तसेच यात Anganwadi सेविका आणि प्राथमिक शाळांमधील शिक्षकांना स्वतंत्र प्रशिक्षण देण्याचीही सूचना करण्यात आली आहे. त्यासाठी महाराष्ट्रात शिक्षण तसेच महिला व बालविकास खात्याचा समन्वय साधून एकत्रित काम करण्याचे निर्देश आहेत. आता या दोनही विभागातील यंत्रणाचा समन्वय राखण्याची जबाबदारी प्रत्येक जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांवर येणार आहे. बघा, 4 वर्षापूर्वीच सुरू झाले प्रयत्न.
वास्तविक नवे शिक्षण धोरण येताच महाराष्ट्रात, आपल्या या महाराष्ट्रात अंगणवाड्यांचे शाळांशी लिंकिंग करण्यासाठी प्रयत्न देखील सुरू झाले होते. तत्कालीन शिक्षण सचिव वंदना कृष्णा यांनी मार्च 2021मध्ये सर्व जिल्हा परिषदांना याबाबत सूचना दिल्या होत्या, परंतु सरकारी वकुबानुसार हे लिंकिंग अजूनही झालेले नाही. आता खुद्द केंद्रातूनच पत्र धडकल्याने या कामाला नव्या सत्राच्या सुरुवातीलाच गती येण्याची शक्यता आहे. Anganwadi केंद्र शाळेशी जोडल्याने पहिल्या वर्गात दाखल होणारा विद्यार्थी हे शिकण्यासाठी तयार अवस्थेत मिळेल, हा प्रशासनाचा दावा आहे. बघा, Anganwadi सेविकांना शिक्षकांसारखे प्रशिक्षण मिळतोय व या ठिकाणी प्रशिक्षण देण्यात येत आहे. शाळा आणि Anganwadi केंद्र हे परस्पराशी जोडल्यानंतर Anganwadi सेविकांना प्राथमिक शिक्षकांप्रमाणे सेवा अंतर्गत प्रशिक्षण दिले जाणार आहे. SCERT आणि डाएटच्या माध्यमातून हे प्रशिक्षण होणार आहे. तसेच पूरक अध्यापन अध्ययन साहित्य पुरवले जाणार आहे. समग्र शिक्षा अभियानातील विविध योजना Anganwadi केंद्रालाही लागू केल्या जातील. हे झालं Anganwadi सेविकांना शिक्षकांसारखे कशा पद्धतीने प्रशिक्षण दिलं जाणार आहे. बघा, कोणत्या जिल्ह्यात किती Anganwadi केंद्र आहेत तेही तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. बघा, जिल्ह्यानुसार Anganwadi क्रमांक किती आहेत. अहिल्यानगर येथे 5905 अंगणवाड्या कार्यरत आहेत. अकोला या जिल्ह्याला 1564 Anganwadi केंद्र आहेत. अमरावती या ठिकाणी 3189, छत्रपती संभाजीनगर येथे 3839 अंगणवाड्या कार्यरत आहेत. बीड जिल्ह्याला 3273, भंडारा जिल्ह्याला 1417, बुलढाणा येथे 2971, चंद्रपूर या जिल्ह्याला 2962 Anganwadi केंद्र आहेत. तसेच धाराशिव या जिल्ह्याला बघा किती आहे, 2049, धुळे जिल्ह्यासाठी 2328 Anganwadi केंद्र कार्यरत आहेत. गडचिरोली या जिल्ह्यासाठी 2386 Anganwadi केंद्र आहेत. गोंदिया या जिल्ह्याला 1902 Anganwadi, हिंगोली या जिल्ह्याला 1197, जळगाव या जिल्ह्याला 3944, जालना जिल्ह्याला 2190, कोल्हापूर जिल्ह्याला 4422 Anganwadi केंद्र आहेत. लातूर जिल्ह्याला 2593, मुंबई शहरसाठी 926, मुंबई उपनगरसाठी 4221, नागपूर जिल्ह्याला 3404 Anganwadi केंद्र आहेत. नांदेड जिल्ह्याला 4165, नंदुरबार जिल्ह्यासाठी 2563, नाशिक जिल्ह्यासाठी 5799, पालघर जिल्ह्यासाठी 3352, परभणी जिल्ह्यासाठी 1844, पुणे जिल्ह्यासाठी 6091, रायगड जिल्ह्यासाठी 3389, रत्नागिरी जिल्ह्यासाठी 2970, सांगली जिल्ह्यासाठी 3107, सातारा जिल्ह्यासाठी 4926, सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी 1539, सोलापूर जिल्ह्यासाठी 4735, ठाणे जिल्ह्यासाठी 3541, वर्धा जिल्ह्यासाठी 1727 आणि वाशिम जिल्ह्यासाठी 1266, यवतमाळ जिल्ह्यासाठी 3029 आणि एकूण महाराष्ट्रामध्ये 1,10,525 अंगणवाड्या कार्यरत आहेत. बघा, एकूणच अशा पद्धतीने आपल्या या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकूणच किती Anganwadi आहेत व तसेच या ठिकाणी आपल्या सध्या 1,10,525 Anganwadi केंद्र कार्यरत आहेत व एकूणच 4 वर्षापूर्वी सुरू झालेले हे प्रयत्न आता कुठंपर्यंत आलेला आहे व Anganwadi सेविकांना शिक्षकांसारखे प्रशिक्षण कशा पद्धतीने देण्यात येतो आहे व राज्यातील 1 लाख अंगणवाड्या शाळाशी कशा पद्धतीने 'लिंक' होणार आहेत ते या ठिकाणी संपूर्णपणे व सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.